सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण आणि प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या महाराष्ट्राचा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल महाराष्ट्र, रोजगारक्षम महाराष्ट्र.
ओव्हर थिंकिंग म्हणजे काय आहे? झोपेतही माणूस विचार करतच असतो. किंबहुना स्वप्न म्हणजे काय? झोपेत माणसाने केलेला विचार. झोपेत एक कहाणी रचतो तो, त्याचं स्वप्न दिसतं आपल्याला. ओव्हर थिंकिंग म्हणजे worry. Worry is a round of thoughts which goes on in your brain because of some disturbing event. चिंता विकार. मग तुम्ही जेव्हा एखादी तुम्हाला विचलित करणारी गोष्ट, घटना घडली असेल तर तिचा वारंवार विचार करता, म्हणजे ओव्हर थिंकिंग करता. किंवा काही लोक संशयी स्वभावाचे असतात, काही लोक प्रत्येक गोष्टीची काळजी करणारे असतात. आता मला एक प्रवास करायचा आहे, त्या प्रवासाविषयी नीट होईल ना, जागा मिळेल ना, वेळेवर पोहोचेल ना, गाडी सुटेल ना, कॅन्सल तर नाही होणार, काही प्रॉब्लेम होईल का, पेपरमधल्या बातम्या वाचतो माणूस चिंताग्रस्त होतो, वारंवार विचार करतो. या सगळ्या गोष्टींचा झोपेवर परिणाम होतो. कारण झोपेमध्ये माणूस ते सगळं जग पुन्हा अनुभवतो जे दिवसा त्याला विचलित करीत होतं. म्हणजे झोप निर्माण म्हणजे आता आपण स्वप्न या विषयावर गेल्याच्यानंतर कळेल आपल्याला की स्वप्नाचं कंटेंट कसं होतं, स्वप्नाची कहाणी कशी रचली जाते. पहिली गोष्ट म्हणजे फिजिओलॉजिकल नीड्स. तुम्हाला खूप तहान लागली असेल तर स्वप्नात तुम्हाला पाणी पितोय असं दिसत राहील. तुम्हाला खूप वेदना वगैरे होत असतील तर कोणीतरी आपल्याला मारताय वगैरे असं दिसत राहील. तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्हाला अन्नपदार्थ दिसत राहतील झोपेमध्ये. तर असा सगळा झोपेच्या कंटेंट, स्वप्नाच्या कंटेंटवर दिवसभराच्या दिसाभरीचे जे हे आहेत चिंता, काळज्या वगैरे, त्या सगळ्या स्वप्नामध्ये दिसायला लागतात.